नमस्कार मी विजया देवेंद्र फडणवीसांच्या महाराष्ट्रामध्ये भाजपा असा आरोप देवेंद्र फडणवीसांवर खडसे यांच्यासारखे अनेक नेते दुरावले गेले ते फडणवीसच होते ज्यांनी जो आडवा गेला त्याला कायमचाच आडवा केला असे आरोप सुद्धा फडणवीसांवरती झाले फडणवीस दोन हजार चौदा ते दोन हजार चोवीस पर्यंतच्या या राजकीय कार्यकाळात फडणवीसांवरती नाराज होऊन अनेक नेते भाजपाला सोडून गेले जवळपास सतरा नेते देवेंद्र फडणवीसांनी संपवले असा आरोप सुद्धा फडणवीसांवरती होतो आज त्याच देवेंद्र फडणवीसांच्या राजकारणामुळे जे नेते संपलेत आता तेच त्यांच्यावरती कशा कुरघुड्या करू शकतात आणि भविष्यात फडणवीस नावाचं नेतृत्व कसं संपवू शकतात याचं उत्तम उदाहरण ठरतायत एकनाथ खडसे एकनाथ खडसे यांची भाजपामध्ये होणारी एंट्री ही सहज आणि सोपी अजिबात नाहीये एकनाथ खडसे यांना भाजपामध्ये आणणारा मास्टर माइंड आहेत विनोद तावडे विनोद तावडे पडद्या मागून गेम करतात फडणवीसांचं राजकारण जर खऱ्या अर्थानं कुणी संपवणार असेल आणि उद्याचा भविष्यातील भाजपाचा जर कोणता मुख्यमंत्री पदाचा चेहरा असेल तर तो विनोद तावडे यांचाच आहे कधी काळी याच विनोद तावडेंना देवेंद्र फडणवीसांनी संपवलं असा त्यांच्यावरती आरोप झाला फरक इतकाच की विनोद तावडे हे अंडरग्राउंड राहून काम करत राहिले मीडियामध्ये कुणाही विषयी ते बोलले नाही आणि ना आपल्याच पक्षातील नेत्यांवर आरोप केले विनोद तावडेंनी आता फक्त महाराष्ट्रात नव्हे तर महाराष्ट्राच्या बाहेरच्या राज्यामध्ये जितकं काही पेरलंय त्यामुळे विनोद तावडे आता भाजपा हायकमांडच्या फ्रंट लिस्टमध्ये आहेत नेमका विनोद तावडेंच्या खेळी कशा राहिल्यात विनोद तावडेंनी खडसेंना आपल्या पक्षात कसं घेतलं आणि त्यामुळे देवेंद्र फडणवीस हे कसे फुटवर गेलेत हे आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत आणि फडणवीसांच्या राजकारणामुळे कोणकोणते नेते महाराष्ट्रात संपल्यात जमा झालेत त्यांच्यावरती सुद्धा आपण बोलणार आहोत एकनाथ खडसेंची घरवापसी फिक्स आहे ऑक्टोबर दोन हजार वीस भाजपच्या नेतृत्वावर आणि विशेषतः देवेंद्र फडणवीस यांच्यावर गंभीर आरोप करत राष्ट्रवादीमध्ये एकनाथ खडसे आता पुन्हा एकदा भाजपमध्ये घरवापसी करताय अशी बातमी जी आहे ती समोर आली एकनाथ खडसे यांनी स्वतः सुद्धा सांगितलंय की मी भाजपात जाणार आहे देवेंद्र फडणवीस यांनी अनेक नेते संपवले असा त्यांच्यावरती आरोप केला जातो मग खडसेंच्या घरवापसीच्या पार्श्वभूमीवर भाजपमधील इतर पक्षातील आणि मित्र पक्षातील कोणते नेते फडणवीसांनी संपवले कसे संपवले तेच या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूया हा कथित आरोप खरा आहे का हे सुद्धा या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला कळेल कोणते नेते जे देवेंद्र फडणवीसांनी संपवले असा आरोप होतो एक दोन नाही तर आमच्या माहितीप्रमाणे तब्बल नेत्यांचं राजकीय करिअर देवेंद्र फडणवीस यांच्यामुळे विस्कळीत झालंय किंवा त्याला ब्रेक लागलाय ओबीसी नेत्याला दुसरा ओबीसी धनगर नेत्याला दुसरा धनगर नेता पर्याय मास लीडरला दुसरा मास लीडर पर्याय शिव्या देणाऱ्यांना शिव्या देणाराच पर्याय असं फडणवीसांचं राजकारणाची एक स्ट्रॅटर्जी राहिली पहिलं नाव समोर येतं पंकजा मुंडे पंकजा मुंडे यांनी मी जनतेच्या मनातील मुख्यमंत्री आहे असं म्हटल्यानंतर खऱ्या अर्थानं भाजपमध्ये त्यांना उतर कळा लागली त्यांची मुख्यमंत्री पदाची महत्वाकांक्षा समोर आल्यानंतर फडणवीस यांच्या वाटेतील काटा म्हणून फडणवीस गटाकडून त्यांच्याकडे बघितलं जाऊ लागलं पंकजा मुंडे यांच्या विरोधात दोन हजार एकोणवीसच्या विधानसभेला देवेंद्र फडणवीस यांनी धनंजय मुंडे यांना बळ दिलं अशा देखील चर्चा झाल्या आणि परिणामी नरेंद्र मोदी यांची सभा होऊन देखील परळी या विधानसभा मतदारसंघातून दोन हजार एकोणवीसला पंकजा मुंडे यांचा पराभव झाला व त्यांची ती अडचण दूर झाली त्यानंतर त्यांचं पुनर्वसन केलं जाणार अशा अनेक चर्चा झाल्या देवेंद्र फडणवीस यांनी दिल्लीतील आपली ताकद वापरून पंकजा मुंडे यांना दिल्लीच्या राजकारणात टाकण्याचा प्रयत्न केला आणि तो यशस्वी देखील झाला राष्ट्रीय पातळीवर पंकजा मुंडे यांना काही पद मिळालं महाराष्ट्राच्या व्यतिरिक्त इतर राज्यांच्या निवडणुकांची जबाबदारी पंकजा मुंडे यांच्यावर देण्यात आली आणि हळूहळू पंकजा मुंडे यांचं राज्याच्या राजकारणातील स्थान कमी केलं गेलं आणि अखेर आता दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीत ते चित्र स्पष्ट झालंय कारण पंकजा मुंडे यांना बीड लोकसभेची उमेदवारी देऊन महाराष्ट्राच्या राजकारणातून त्यांना पूर्णतः बेदखल केलं जात आहे अशा प्रकारे देवेंद्र फडणवीस यांनी आपला मार्ग मोकळा करून घेतला आणि पहिली महिला मुख्यमंत्री जी कदाचित भाजपाकडून महाराष्ट्राला मिळाली असती त्या महाराष्ट्राच्या जनतेच्या ज्या आशा होत्या त्या आता पूर्णतः मावळलेल्या आहेत दुसरं नाव येतं की ज्यांचं राजकारण फडणवीसांनी संपवलं ते म्हणजे एकनाथ खडसे हे दुसरे नेते एकनाथ खडसे ज्यांचा फडणवीसांनी करेक्ट कार्यक्रम केला देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री असताना दोन नंबरचे नेते म्हणून ज्यांच्याकडे पाहिलं जात होतं मुख्यमंत्र्यांपेक्षा जास्त मलाईदार खाती होती ती म्हणजे एकनाथ खडसे यांच्याकडे ओबीसी मुख्यमंत्री म्हणून एकनाथ खडसे यांचं नाव समोर आलं मात्र खडसे यांच्या गळ्यात मुख्यमंत्री पदाची माल न टाकता भारतीय जनता पार्टीमध्ये त्यांची वर्णी लागली ती देवेंद्र फडणवीस यांचीच तरी सुद्धा एकनाथ खडसे यांच्याकडे तब्बल नऊ खाती होती मुख्यमंत्री पद न मिळाल्यामुळे एकनाथ खडसे नाराज होते शिवाय नाकापेक्षा मोती जड अशी देवेंद्र फडणवीस यांची मुख्यमंत्री असताना परिस्थिती होती कारण एकनाथ खडसे हे त्यांच्यापेक्षा सिनियर लिडर होते आणि ते जर मंत्रिमंडळात कायम राहिले असते तर त्यांचं वजन कायम राहिलेलं असतं आणि ते काही जरी झालं तरी मुख्यमंत्री म्हणून भविष्यात फडणवीसांना परवडणार नव्हतं मुख्यमंत्री पदाचे दावेदार म्हणून भाजपमध्ये दे देवेंद्र फडणवीस यांच्या वाटेतील काटा बनून खडसे राहिले असते एकनाथ खडसे यांच्यावरती विविध आरोप झाले देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ खडसे यांच्यामध्ये जे मतभेद निर्माण झाले ते चव्हाट्यावर आले आणि देवेंद्र फडणवीस यांच्यामुळेच मी भारतीय जनता पार्टी सोडतोय असं म्हणत खडसे यांनी शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश केला मात्र त्यानंतर महाराष्ट्रातील राजकीय गणित बऱ्यापैकी बदलली आणि आता पुन्हा एकदा शरद पवार यांची साथ सोडून एकनाथ खडसे भारतीय जनता पार्टीमध्ये घरवापसी करतात देवेंद्र फडणवीस यांनी अशा प्रकारे खडसेंच्या राजकीय प्रवासाला ब्रेक लावला होता तिसऱ्या नेते महादेव जानकर महादेव जानकर पंकजा मुंडे यांचे मावस बंधू आहेत आणि त्यांचे खंदे समर्थक आहेत अशी महादेव जानकर यांची ओळख आहे धनगर समाजाचे मोठे नेते आहेत मास लीडर आहेत मात्र त्यांचा पक्ष मोठा झाला त्यांच्या पक्षाचे पक्षा आमदार वाढले तर पंकजा मुंडे यांची ताकद वाढेल परिणामे फडणवीसांची डोकेदुखी वाढेल पंकजा मुंडे गाठ मोठा होईल हे लक्षात घेता देवेंद्र फडणवीस यांनी कधीच महादेव जानकर यांच्या पक्षाला पंकजा मुंडे यांच्या छत्रछायेत मोठं होऊ दिलं नाही मात्र आता राजकीय परिस्थिती बदललेली असल्या कारणास्तव आणि केंद्रात पुन्हा एकदा नरेंद्र मोदींना कोणत्याही परिस्थितीत पंतप्रधान करायचं असल्यामुळे महादेव जानकर यांना परभणी लोकसभेची उमेदवारी देण्यात आली आहे मात्र तिथे सुद्धा देवेंद्र फडणवीस यांनी जानकरांना केंद्रात पाठवून राज्यातील त्यांचं वलय आणि बल दोन्ही गोष्टी ज्या आहेत त्या वाढवून घेतल्यात आणि त्यांचं वलय संपुष्टात आणलं अन्यथा ही परिस्थिती नसती तर जानकर यांना तात्काळ म्हणजे तक्रार देण्यासाठी धनगर नेता गोपीचंद पडळकर यांच्या रुपाने फडणवीस यांनी तयार करून ठेवला नंबर म्हणजे शेतकऱ्यांचे नेते नेते दूध उत्पादक शेतकऱ्यांसाठी लढणारे कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी लढणारे नेते असं असताना देखील राजू शेट्टींना एक पर्याय आपल्याकडे असावा म्हणून सदाभाऊ खोत यांना आपल्या बाजूने वळवत देवेंद्र फडणवीस यांनी सदाभाऊ खोत यांना आपल्या मर्जीतील नेता बनवलं त्यांना आमदारकी ही देण्यात आली मात्र पुढच्या काळामध्ये सदाभाऊ खोत यांना उमेदवारी न देणं मंत्रीपद मंत्रिपद न देणं किंवा या सगळ्या गोष्टी असो त्यांची जी मधल्या काळामध्ये उपेक्षा झाली त्यावरून देखील हे सिद्ध होतं की सदाभाऊ खोत यांचा वापर झाल्यानंतर फडणवीस यांनी सदाभाऊ खोत यांच्यासारखा एक चांगला शेतकरी चेहरा असलेला नेता जो आहे त्यांच्या करिअरला ब्रेक लावला नंबर पाच एकनाथ शिंदे आता तुम्ही म्हणाल हे कसं शक्य पुढचं नाव जे आहे ते एकनाथ शिंदेचं याच्यासाठी की ज्यांच्या नावाची प्रतीक्षा कदाचित आपण सर्वजण करत असाल की शिंदेना कसं काय देवेंद्र फडणवीस यांनी संपवलं खरं तर एकनाथ शिंदे यांचं स्वतःचं एक अस्तित्व निर्माण होऊ शकलं असतं लोकनेते म्हणून एकनाथ शिंदे कदाचित उदयास येऊ शकत होते मात्र देवेंद्र फडणवीस यांच्यासोबत हात मिळवणी करून गद्दारीचा शिक्का जो होता तो एकनाथ शिंदे यांनी आपल्या राजकीय कारकिर्दीवर लावून घेतला तो कदाचित कधीही पुसला जाणार नाहीये लोकसभा निवडणुका संपल्यानंतर खऱ्या अर्थानं विधानसभेला एकनाथ शिंदे यांचा कसा देवेंद्र फडणवीस कार्यक्रम करतात हे पाहणं महत्वाचं ठरणार होतं आता सुद्धा लोकसभेच्या पोट म्हणजे अशा काहीतरी तोडक्या जागा त्यांना दिल्या जातात ह्या सुद्धा देवेंद्र फडणवीस यांच्या शब्दाच्या बाहेर बाहेर एकनाथ शिंदेना आताच्या घडीला शक्य नाहीये नाशिक मध्ये जाहीर केलेली हेमंत पाटील यांची उमेदवारी त्यांना माघारी घ्यावी लागली आहे त्याची नामुष्की फडणवीसांमुळे एकनाथ शिंदे यांच्यावरती ओढावली आहे उमेदवार बदलण्याची नामुष्की एकनाथ शिंदे यांच्यावर आली आहे यावरूनच हे सिद्ध होत आहे की देवेंद्र फडणवीस यांनी एकनाथ शिंदे यांना देखील संपवलेलं आहे हेमंत पाटलांची उमेदवारी सुद्धा त्यांनी मागे घेतली आणि शिंदे फडणवीस म्हणजे शिंदेना फडणवीस चालवत आहेत असा देखील आरोप नारायण राणे राणेंनी काँग्रेस सोडली आणि त्यांनी भाजपामध्येही त्यांना यायचं होतं शिवसेना ठाकरेंना औषध म्हणून राणेंना जवळ केलं मात्र राज्याच्या राजकारणात राणेंना फडणवीस यांनी येऊ दिलं नाही फक्त ठाकरेंना विरोधात ठाकरेंच्या विरोधात त्यांचा वापर करून घेतला त्यामुळे काँग्रेसमध्ये असताना राज्याच्या राजकारणात त्यांची जी सक्रियता दिसली होती ती फडणवीस यांनी संपवली आणि राणेंना केंद्रात पाठवलं तिथे राणे आपला ठसा उमटवू शकले नाही त्यामुळे माजी आणि अनुभवी मुख्यमंत्री असताना सुद्धा त्यांची कारकिर्द थांबली नंबर आठ वरती अजित पवार हे अजित पवार हे पुढचं नाव आहे कारण म्हणजे अजित पवार आघाडीसोबत होते तेव्हाही मजबूत होते आज भाजप सोबत आहेत तेव्हा इकडेही ते मजबूतच आहेत उपमुख्यमंत्री आहेत अर्थमंत्री आहेत मात्र कदाचित भ्रष्टाचाराच्या फायली तयार असल्यामुळे अजित पवार यांना देखील देवेंद्र फडणवीस यांच्या शब्दापुढे झुकावंच लागणार आहे या सगळ्या नेत्यांच्या ज्या दुखऱ्या नसा आहेत त्या भाजपाने त्यांच्या ताब्यात ठेवल्या आजच्या घडीला अजित पवार हे एकनाथ शिंदे यांच्यानंतर खऱ्या अर्थानं जर भाजप भाजपचा मुख्यमंत्री झाला नाही तर तेच मुख्यमंत्री पदाचे दावेदार आहेत तसं झालं तर देवेंद्र फडणवीस यांचा केंद्राकडून गेम झाला असं सिद्ध होईल आणि तसं होऊ नये यासाठी अजितदादांना शक्य तितकं राजकीय दृष्ट्या दाबून ठेवण्याचा प्रयत्न देवेंद्र फडणवीस करतील यात शंका नाहीये अजित पवार तिकडे काकांसोबत राहिले असते आणि शिवसेना फुटली नसती आणि काँग्रेस शिवसेना आणि राष्ट्रवादी जर एकत्र लढले असते तर मात्र अजित पवारांना मुख्यमंत्री होण्याची निश्चितपणे संधी होती आणि ती संधी निर्माण होण्यासारखी परिस्थिती होती मात्र दादांनी भाजपसोबत येण्याचा निर्णय घेऊन स्वबळावर मुख्यमंत्री होण्याची संधी जी आहे ती घालवली असं म्हणायला सुद्धा हरकत नाही पुढचं आणि स्ट्रॉंग नाव म्हणजे विनोद तावडे फडणवीसांची जागा विनोद तावडेंनी कधीच घेतली कदाचित फडणवीसांना कळायला उशीर झाला स्वतःच्या पक्षातीलच नेत्यांना बाजूला करायचं जेणेकरून मुख्यमंत्री पदाच्या शर्यतीत असलेले नेते, नेते आपल्या वाटेतील काटा होणार नाही अशी फडणवीसांची रणनीती राहिली आहे आणि हा आरोप त्यांच्यावरती होतो त्यामध्ये त्यांच्याच पक्षातील जे नाव समोर येतं ते म्हणजे विनोद तावडे यांचं विनोद तावडे एकेकाळी मुख्यमंत्री पदाचे दावेदार होते मात्र त्यांना देखील विधानसभेचं तिकीट नाकारून घरी बसवलं गेलं आणि पुढच्या काळात विनोद तावडे यांना केंद्रात जबाबदारी देऊन राज्याच्या राजकारणातून त्यांची हकालपट्टी झाली त्यामुळे विनोद तावडेंसारखा नेता देखील महाराष्ट्रामध्ये मोठा होऊ नये असे पुरेपूर प्रयत्न फडणवीसांकडून झाले का असेही प्रश्न उपस्थित होतात नंबर दहा शरद पवार शरद पवार संपलेले नाही आहेत पण त्यांना संपवण्याचे कसे प्रयत्न झाले यावरती नजर टाकू शकतो शकतो आपण महाराष्ट्राच्या राजकारणात चाणक्य आणि भीष्म पितामह म्हणून ज्यांची ओळख आहे त्या शरद पवार यांना स्वबळावर अद्याप आपल्या पक्षाचा मुख्यमंत्री करता आला नाही आणि तीच परिस्थिती दोन हजार चोवीस ला निर्माण झाली असती मात्र अजितदादांना फोडून आणि राष्ट्रवादी पक्ष फोडून देवेंद्र फडणवीस यांनी शरद पवार यांचं उतारवयात वयात शेवटचं जे स्वप्न होतं ते स्वप्न संपवलं आणि शरद पवारांना देखील त्यांनी धुबी पछाड दिली नंबर आठ अकरा जे आहे ते सुधीर मुनगंटीवार सुधीर मुनगंटीवार हे भारतीय जनता पार्टीचे दिग्गज नेते अपराजित नेते त्यांना देखील यावेळी लोकसभेवर पाठवण्याचा निर्णय झाला त्यांची इच्छा नसताना देखील त्यांना लोकसभा लढवण्यास भाग पाडलं जाते अन्यथा सुधीर मुनगंटीवार देखील एकेकाळी मुख्यमंत्री पदाचे दावेदार राहिलेले आहेत होय फडणवीसांपेक्षा सिनियर लीडर मात्र त्यांचा देखील राजकीय ग्राफ पाहिजे तसा वाढला नाही आणि त्याला जबाबदार कोण आहे हे तुम्ही पटापट पठ कमेंट करून सांगा आता नंबर बारा उद्धव ठाकरे आणखी एक नेता जो देवेंद्र फडणवीसांनी संपवला असं म्हटलं तरी चुकीचं राहणार नाही ते म्हणजे उद्धव ठाकरे बाळासाहेब ठाकरे यांनी रक्ताचे पाने करून शिवसेना मोठी केली मात्र उद्धव ठाकरेंचे काही निर्णय चुकले असं म्हणायला हरकत नाही आणि त्यामुळे शिवसेनेत उभी फूट पडली आणि शिवसेनेत आतापर्यंतचे सर्वात मोठे बंड बंड देवेंद्र फडणवीसांनी घडवून आणलं आणि डोईजड झालेल्या उद्धव ठाकरेंना शनार्धात त्यांनी धूळ चारली नंबर तेरा प्रीतम मुंडे पंकजा मुंडे यांचं पुनर्वसन करताना देवेंद्र फडणवीस यांनी एका दगडात दोन पक्ष मारलेत पंकजा मुंडे यांनी लोकसभेचं तिकीट देऊन आपल्या वाटेतील काटा तर देवेंद्र फडणवीस यांनी बाजूला केला शिवाय प्रीतम मुंडे या डोईजड होऊ नये म्हणून त्यांनी अगोदरच भागवत कराड यांना बीडमधून राज्यसभेत पाठवलं होतं आता प्रीतम मुंडे यांचं तिकीट कापून पंकजा मुंडे तिकडं दिलं गेलं त्यामुळे एक म्हणजे प्रीतम मुंडेंचं तिकीट पंकजा मुंडेंना दिले त्यामुळे प्रीतम मुंडे त्या ठिकाणी विरोध त्यांना करता आला नाही किंवा नाराजी व्यक्त करता आली नाही अर्थात पंकजा मुंडे राज्याच्या राजकारणातून बेदखल झाल्यात प्रीतम मुंडे घरी बसल्यात अशा प्रकारे देवेंद्र फडणवीस यांनी प्रीतम मुंडे यांच्या राजकीय करिअरला ब्रेक लावला एका मुंडेंचं राजकीय बलिदान घेतलं नंबर चौदा चंद्रशेखर बावनकुळे चंद्रशेखर बावनकुळे देखील भारतीय जनता पार्टी मधील एकेकाळी देवेंद्र फडणवीस यांचे प्रतिस्पर्धी किंवा मुख्यमंत्री पदाचे दावेदार होते त्यांना देखील विधानसभेचं तिकीट नाकारायला म्हणजे नाकारलं गेलं मधल्या काळात बावनकुळे नाराज होते अशी ही चर्चा आपल्याला बघायला मिळाली नंतर प्रदेशाध्यक्ष केलं गेलं हा भाग वेगळा मात्र त्यांना त्यांची जागा दाखवून मी सांगेल तोच व्यक्ती भाजपामध्ये राहील किंवा तीच पूर्व दिशा असेल हे देवेंद्र फडणवीस यांनी सिद्ध केलं आणि आता चंद्रशेखर बावनकुळे हे देखील मुख्यमंत्री पदाच्या शर्यतीतून बाहेर पडून देवेंद्र फडणवीस यांच्या मर्जीतील नेते बनलेत त्यामुळे चंद्रशेखर बावनकुळे यांच्या देखील राजकीय करिअरला देवेंद्र फडणवीसांनी दोन हजार एकोणवीसलाच लाच ब्रेक लावला असा आरोप होतो नंबर पंधरा अशोक चव्हाण अशोक चव्हाण काँग्रेसमधील मोठे नेते मात्र अशोक चव्हाण यांची काय नेमकी अडचण झाली किती अडचण घडवून आणली गेली अशी कोणता आदर्श घोटाळ्याची फाईल भारतीय जनता पार्टीने तयार केली ज्यामुळे अशोक चव्हाण यांना त्यांच्या वडिलांपासून त्यांच्या कुटुंबात चालत आलेली काँग्रेस आणि काँग्रेसचे विचार सोडून भारतीय जनता पार्टी सोबत यावं लागलं आणि आपल्या राजकीय कारकिर्दीवरतीच त्यांनी कायमस्वरूपीसाठी प्रश्नचिन्ह उपस्थित करून त्यांना घ्यावं लागलंय याचं उत्तर अशोक चव्हाणच देऊ शकतील मात्र फडणवीस यांनी हा डाव टाकून अशोक चव्हाण यांच राजकीय करियर देखील संपुष्टात आणलं असं म्हणायला हरकत नाही नंबर सोळा छगन भुजबळ भुजबळ कशा पद्धतीने बॅक फुटला गेले हा विषय आहे मराठा आरक्षणामुळे तर गेलेच परंतु फडणवीसांनीही नेलंय भुजबळ यांच्याबद्दल काही बोलण्याची आवश्यकता नाहीये मनी लॉन्ड्रिंग प्रकरणी छगन भुजबळ जेलमध्ये देखील जाऊन आलेले आहेत ओबीसी नेत्याचा कशा प्रकारे वापर करायचा हे फडणवीस यांना चांगल्या प्रकारे माहिती आहे त्यामुळे मधल्या काळात समीर भुजबळ छगन भुजबळ यांच्यावर कशा प्रकारे चारही बाजूने भारतीय जनता पार्टीने किंबहुना देवेंद्र फडणवीस यांनी आक्रमकपणे पवित्रा घेतला आणि एक वा कशा प्रकारे पिंजऱ्यात कैद के केला हे संपूर्ण महाराष्ट्रानं बघितलं त्यामुळे छगन भुजबळ झाल्या त्यामुळे त्यांचं राजकीय करिअर संपलं जरांगेंच्या निमित्तानं पुन्हा एकदा फडणवीसांनी भुजबळांना फ्रंट दिली नंबर सतरा दादा पाटील आता तुम्ही म्हणाल हे कसं दादा पाटील एकेकाळी भारतीय जनता पार्टीतील दोन नंबरचे नेते म्हणून ओळखले जायचे देवेंद्र फडणवीस यांची सावली म्हणून चंद्रकांत दादा पाटील वावरत होते मात्र आता चंद्रकांत पाटील नाहीये त्यामुळे त्यांचाही राजकीय गेम फडणवीसांनी केलाय का असा प्रश्न देखील सगळ्यांच्या मनात उपस्थित झालाय नंबर अठरा अर्जुन खोतकर रावसाहेब दानवे यांना जालना लोकसभा मतदारसंघातून टक्कर देणारा एकमेव नेता म्हणजे अर्जुन खोतकर होते अर्जुन खोतकर यांना जर अजून बळ मिळालं असतं आणि मधल्या काळात जे महाराष्ट्रातील राजकीय गणित बदलली ती जर बदलली नसती तर दानवेंना तुडीच तोड देऊ देणारा नेता अर्जुन खोतकर यांचाच उदय पुढे झालेला असता मात्र एकंदरीत अर्जुन खोतकर यांनाही ईडीची नोटीस गेल्यानंतर आणि शिवसेना फुटीनंतर माघार घ्यावी लागली आणि शिंदेसोबत जाऊन फडणवीस म्हणतील तेच ऐकण्याचा निर्णय अर्जुन खोतकर यांनी घेतला त्यामुळे त्यांच्याही करिअरला फडणवीस यांनी ब्रेक लावला अन्यथा आजच्या डेटला अर्जुन खोतकर हे खासदार असते असे अजून काही नेते आहेत का ज्यांच्या राजकीय करिअरला देवेंद्र फडणवीसांमुळे ब्रेक लागला कमेंट करून सांगायला विसरू नका आणि अशाच पद्धतीचा व्हिडिओज जे आहेत ते पाहण्यासाठी हा व्हिडिओ आपला शेअर करा आपलं चॅनल जरूर सबस्क्राईब करा जय महाराष्ट्र पब्लिक